पाकिस्तानमधलं एक महत्त्वाची बातमी, पाकिस्तानला दणका देण्यात आलाय. सुराबवर बलुचिस्ताननं ताबा मिळवलेला आहे. बलुचिस्तानमधील सुराब शहर बलुच सैन्यानं ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस स्टेशन, बँकांना आग लावल्याचा दावा करण्यात आलाय. महत्त्वाच्या सरकारी आस्थापनांवर कब्जा करण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या सुरक्षा आणि गुप्तचर संस्थांवर त्यामुळे आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. बलुच बंडखोरांनी सुराब शहरावर कब्जा केलाय, ज्यामुळे पाकिस्तानी सरकारची पकड आता कमकुवत झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सुराब शहर हे क्वेटा आणि कराची यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग N65 वर वसलेलं आहे. या शहराला धोरणात्मक दृष्टिकोनातून महत्त्व आहे. सरकारच्या पुरवठा आणि प्रशासन यंत्रणेचा एक महत्त्वाचा दुवा हे शहर आहे. त्यामुळे सुराब शहरावर नियंत्रण मिळवणं हे पाकिस्तान सरकारसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, इतक्या मोठ्या प्रमाणात महत्त्वाच्या शहरावर कब्जा करण्यासाठी BLAचे हे सगळे सैन्य येत आहे आणि तरीही पाकिस्तानला याबाबत कानोकान खबर लागत नाही, हे धक्कादायक म्हणावं लागेल.
खरं पाहिलं तर पाकिस्तानमध्ये अंतर्गत यादवी निर्माण झाल्याचं चित्र जे आहे ते स्पष्टपणे समोर आलेलं आहे जगाच्या. यामध्ये प्रामुख्याने बलुचिस्तान जो आहे तो स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करताना दिसून येतो प्रामुख्याने आणि तिथली बलोच आर्मी जी आहे ती अत्यंत ॲग्रेसिव्हपणे पाकिस्तानच्या अनेक ठिकाणावरती हल्ला करताना देखील अनेक दृश्य जे आहे ते समोर आलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बलुचिस्तानमधलं जे सुराब नावाचं जे शहर आहे, जे महत्त्वाचं शहर मानलं जातं संपूर्ण बलुचिस्तानमध्ये, त्या शहराचाच ताबा तिथल्या बलोच आर्मीनं घेतल्याचं चित्र आपल्याला स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. त्यामध्ये बलोच आर्मीचे जे जवान आहेत त्यांनी तिथली जी महत्त्वाची ठिकाणं आहेत, मग तिथले पोलीस स्टेशन्स असतील, बँका असतील, त्याचबरोबर सरकारी इमारती असतील, त्यामध्ये त्याचा ताबा जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे आणि तिथलं संपूर्ण नियंत्रण जे आहे ते आपल्या आधिपत्याखाली घेतल्याचं दिसून येतंय. त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये पाकिस्तान सरकार किंवा पाकिस्तानचं तिथलं जे प्रशासन आहे त्यांची डोकेदुखी आणखीन वाढणार असल्याचं चित्र दिसून येत आहे.
अगदी बरोबर, पाकिस्तानची डोकेदुखी खरं तर वाढलेलीच आहे. धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी.